धाकट्या भावानं थोरल्या भावाची हत्या केली आहे. राजू यादव असं मृतकाचं नाव आहे. विजय यादव हे आरोपीचं नाव आहे. किरकोळ वादातून हत्या करण्यात आली आहे. आरोपी सध्या अटकेत असल्याची माहिती आहे. किरकोळ वादातून धाकट्या भावानं मोठ्या भावाची हत्या केली आहे. राजू यादव असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तर विजय हा रात्री घरी आल्यानंतर या दोघांमध्ये वाद निर्माण झाला होता. विजय जास्त संतापला आणि रागाच्या भरात स्वयंपाकघरातून विळा आणून राजूच्या डोक्यावर पोटावर वार केले. यात राजू रक्तबंबाळ झाला. राजूला मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आरोपी विजय विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर धाकट्या भावानं थोरल्या भावाची हत्या केली आहे. राजू यादव असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर विजय यादव असं आरोपीचं नाव आहे. किरकोळ वादातून ही हत्या करण्यात आली. हे दोघंही भाऊ घरी असताना या दोघांमध्ये वाद निर्माण झाला होता. त्यानंतर शिवीगाळ करण्यात आली आणि यानं धाकट्या भावानं थोरल्या भावावरती विळानं वार करत हत्या केली. तर थोरल्या भावाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र त्यावेळी डॉक्टरांनी थोरल्या भावाला मृत घोषित केल्याची माहिती सध्या समोर येते. तर धाकटा भाऊ आरोपी हा सध्या पोलिसांच्या अटकेत असल्याची माहिती देखील समोर येते. तर या पुढची कारवाई या आरोपीवर काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र धक्कादायक बातमी.
रामबाई कुंभलाल यादव यांचे दोन मुले विजय आणि राजू यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली, त्या वाद झाला आणि त्याच्यामध्ये विजय यादव यांनी त्याचा भाऊ राजू यास विळ्याने मारहाण केली, त्यामध्ये तो जखमी झाला. त्यास पुढील उपचारकामी मेयो हॉस्पिटल येथे भरती करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दोघं जवळपास 22 ते 30 वयोगटातील आहेत आणि किरकोळ कारण घरामध्ये जेवायला बोलले त्या कारणावरून त्यांनी शिवगाळ केली आणि तो शिवगाळ काय केली असे म्हणून त्यांनी त्याला विळ्यानं मारहाण केली आहे.